शिरपूर तहसील कार्यालयात महसूल सप्ताहाचा उत्साहपूर्वक प्रारंभ. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्देशानुसार एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान तहसील कार्यालयातर्फे साजरा होणाऱ्या महसूल सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला असून शिरपूर तहसील कार्यालयामार्फत विविध उपक्रमांद्वारे महसूल सप्ताह साजरा करण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार महेंद्र माळी यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. तहसील कार्यालयात प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमात तहसीलदार महेंद्र माळी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, गट विकास अधिकारी प्रदीप पवार, सर्व पोलीस पाटील, सर्व तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अधिकारी व कर्मचारी यांच्या प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी या आठवड्यात महसूल दिन साजरा करणे, सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संवाद, उत्कृष्ट कर्मचाऱ्यांचा गौरव, अतिक्रमित शासकीय जमिनीचे पट्टे वाटप, पांदन रस्त्यावर वृक्षारोपण, छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर व यमशेंट धोरणाची अंमलबजावणी आदी उपक्रम राबविण्यात येणार आहेत. तसेच बोराळी येथे आमदार काशीराम पावरा यांच्या उपस्थितीत विशेष शिबिराचे देखील आयोजन करण्यात आल्याची माहिती यावेळी तहसीलदार महेंद्र माळी यांनी दिली.
महाराष्ट्र शासनामार्फत शासनाच्या महसूल विभागामार्फत आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय महसूल मंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून महसूल विभागामार्फत एक ऑगस्ट ते सात ऑगस्टपर्यंत महसूल सप्ताह साजरा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यानुसार शिरपूर तालुक्यात देखील एक ऑगस्टपासून सात ऑगस्टपर्यंत महसूल सप्ताह हा साजरा होणार आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्यानुसार एक ऑगस्ट रोजी सर्व जे महसूल कर्मचारी आहेत, गुणवंत महसूल कर्मचारी यांचा गौरव समारंभ. त्याच्यानंतर दोन ऑगस्ट रोजी ज्या शासकीय जागेवर दोन हजार अकरा पूर्वीचे अतिक्रमण आहेत ते अतिक्रमण नियमानुकूल करण्याबाबतचे पट्टे वाटपाचा कार्यक्रम, त्यासाठी आम्ही सराटे यांना सांगण्यात आलेलं आहे की जे दोन हजार अकरा पूर्वीचे अतिक्रमण असतील ते नियमानुकूल करण्याबाबतचे प्रस्ताव सादर करण्याचे त्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानंतर तीन ऑगस्ट रोजी सर्व पाणंद व शिवरस्त्यांची मोजणी करून त्याच्या दुतर्फा झाडे लागवडीचा कार्यक्रम शिरपूर तालुक्यामध्ये सर्व मंडळ कार्यालय आणि सर्व तलाठी कार्यालय या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर चार ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर हे प्रत्येक मंडळ स्तरावर शिरपूर तालुक्यामध्ये घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पाच पाच ऑगस्ट रोजी जे सर्व सामाजिक अर्थसहाय्याच्या योजना आहेत त्या सर्व योजनांचे आता वाटप, जे अनुदानाचं वाटप आहे डी बी टी मार्फत होणार आहे. त्यानुसार ज्या लाभार्थ्यांचे आधार क्रमांक जर बँकेशी लिंकिंग झालेले नसतील तर त्या सर्व लाभार्थ्यांच्या घरोघरी जाऊन सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी त्या लाभार्थ्यांचे आधार क्रमांक गोळा करतील आणि त्या सर्व लाभार्थ्यांचे आधार क्रमांक हे अपडेट करून घेतील. त्याच्यानंतर सहा ऑगस्ट रोजी जे शासकीय जमिनीवर जे वेगवेगळे अतिक्रमण झालेले असतील ते निष्कासित करण्याचं काम हे सहा ऑगस्टला शिरपूर तालुक्यामध्ये करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर सात ऑगस्टला शासनाने वाळूला वाळूला पर्याय म्हणून एम सँड धोरण राबवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यानुसार सात ऑगस्ट रोजी शिरपूर तालुक्यामधले जे क्रशरधारक असतील तर त्यांची एक बैठक घेण्यात येणार आहे आणि एम सँड या धोरणाची अंमलबजावणी कशा पद्धतीने शिरपूर तालुक्यात होणार आहे याबाबतची माहिती सर्व संबंधित जे आहेत त्यांना देण्यात येणार आहे आणि एम सँडची अंमलबजावणीसाठी शिरपूर तालुक्यात देखील प्रयत्न करण्यात येणार आहेत. अशा पद्धतीने एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान शिरपूर तालुक्यामध्ये महसूल सप्ताह हा साजरा होणार आहे.